नुकतेच आता आज 144 CrPC अनुषंगाने एक नोटिफिकेशन जारी करण्यात येते आहे, ज्यामध्ये ट्रान्सजेंडर्स आणि इतर अशा प्रकारचे लोक जे ट्रॅफिक सिग्नल्सवर उभे राहून मोटरिस्ट किंवा कम्युटर्सची पैशाची डिमांड करणे किंवा कोणाचे घरात जाऊन जोर जबरदस्तीने पैशाची मागणी करणार, अशा प्रकारचे ऍक्टिव्हिटीजला प्रतिबंध करण्याच्या दृष्टिकोनातून ही नोटिफिकेशन इश्यू करण्यात आलेली आहे. शहरात ऑन स्ट्रीट डिसिप्लिन स्थापित राहील या उद्देशाने ही नोटिफिकेशन इश्यू करण्यात आलेली आहे. याची अंमलबजावणी युद्ध पातळीवर वाहतूक शाखेचे अधिकारी कर्मचारी, पोलीस स्टेशनचे स्थानिक अधिकारी कर्मचारी आणि बीट मार्शल यांच्या माध्यमाने करण्यात येईल.
सर, याच्यात ट्रान्सजेंडर आणि बेगर्स पण आहेत, पण त्याच्यात लहान मुलं पण असणार आहेत. काय त्यांच्यासाठी वेगळे ऍक्ट?
डेफिनेटली लहान मुलेला अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीला यूज करणे अत्यंत सिरियस क्राईम आहे आणि जुवेनाईल जस्टिस ऍक्ट अनुषंगाने पण ही अत्यंत गंभीर गुन्हे आहे. त्या अनुषंगाने पण कारवाई करण्यात येईल.
काही पुणे पोलीस कमिशनरनी एक निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यात जर का कसली लहान मुलं किंवा तृतीयपंथी लोक बळजबरीने पैसे मागताना दिसले तर मग त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. कसं बघता?
गवर्नमेंट ने जो भी नियम निकाला है, हम उसका welcome करेंगे, हम उसको डिनाई नहीं करेंगे, लेकिन गवर्नमेंट ने भी हमारे बारे में सोचना चाहिए. हम लोग भी भीख मांग मांग के परेशान हो गए. हमको भी ऐसा नहीं लगता कि हमने भीख मांगना चाहिए. We are also educated people and we also don't like to beg, but due to some reason we are here. हमको नहीं लगता कि हमने भीख मांगना चाहिए. हमको भी लगता है हमने रॉयल ज़िंदगी जीना चाहिए, लेकिन हमको वैसी ज़िंदगी जीने के लिए चांस नहीं मिलता है. अगर हम घर देखने के लिए जाते हैं तो हमको झोपड़पट्टी में घर मिलता है. रॉयल फैमिलीज, अच्छे परिवार के लोग हमको आसपास सोसाइटी में नहीं रहने देते हैं. इससे हमारा नुकसान होता है. हम लोग जो ड्रग्स है, माफिया है, वो फील्ड की तरफ ज़्यादा लोग बढ़ते जा रहे हैं और हम नहीं चाहते कि हमारी जो भावी पीढ़ी है, जो आगे की पीढ़ी है, वो ये फील्ड की तरफ बढ़ती जाए. हम लोग कैसा जैसा करके हमारा गुजारा करते हैं. हमको घर नहीं मिलता तो हम लोग अच्छी सोसाइटी में महंगे घर में रहते हैं भाड़े से. तो गवर्नमेंट ने हमारे बारे में भी थोड़ा बहुत सोचना चाहिए. जो ये डिसीजन लिया है, इससे जो नुकसान हमको हुआ है, वो बहुत बड़ा परिणाम हुआ है हमारी लाइफ के ऊपर. और अगर हम लोगों को गवर्नमेंट अलाउ नहीं करेंगे, कहीं पे हम लोग नहीं मांगेंगे या कुछ काम धंधा नहीं करेंगे, तो हमको मजबूरन सेक्स वर्क की ओर बढ़ना पड़ेगा और इससे जो भावी पीढ़ी है उसको बहुत बड़ा नुकसान होगा, क्योंकि इससे HIV और जो गुप्त रोग है, STDs है, वो बहुत ज़्यादा प्रमाण में फैलेंगे. जो जन संसर्गजन्य रोग है, वो ज़्यादा फैलेंगे. इससे गवर्नमेंट को नुकसान होगा, जो गवर्नमेंट प्रोजेक्ट है उनको नुकसान होगा और हम नहीं चाहते कि हमारे देश को नुकसान हो. हमारा क्या है, हम 10 साल जीने का है तो हम 5 साल जिएंगे, लेकिन जो हमारी आने वाली पीढ़ी है, हमारा जो देश है, इसका नुकसान नहीं होना चाहिए. इसलिए हम गवर्नमेंट से विनती करते हैं कि जो भी ये लॉ पास किया है, वो वापस ले लीजिए या कुछ सुधारने इसमें कीजिए, हमारा विचार कीजिए. हमको शेल्टर होम्स मिलना चाहिए और जो वृद्धाश्रम रहते हैं, वैसी फैसिलिटीज़ हमको गवर्नमेंट दे. और जो भी गवर्नमेंट फैसिलिटीज़ देती है, वो हम तक नहीं पहुंच पाती है. क्यों? क्योंकि हमारे पास डॉक्यूमेंट नहीं होते. हम लोग घर छोड़ के आए होते हैं, हमारे पास डॉक्यूमेंट पूरी तरह से नहीं होते.
और जो भी फैसिलिटीज आती है वो हम तक नहीं आ पाती है।
ऐसे देखा जाए तो अभी आप लोगों को वोटिंग कार्ड की सुविधा जो है वो भी चालू कर दी गई है, तो फिर आने वाला अभी जो लोकसभा चुनाव आया है उसमें कहीं तो भी आप ये चीज़ भी माइंड में रख के वोटिंग करेंगे या फिर किसे वोटिंग करेंगे?
हम लोग भी सोचेंगे ना, जो हमको सपोर्ट करेगा हम लोग उसको वोट करेंगे, जो हमारे लिए हम उसके लिए है। अगर हमारे बारे में गवर्नमेंट नहीं सोचेंगे तो हम भी गवर्नमेंट के बारे में नहीं सोचेंगे, हमको भी कुछ दूसरा सोचना पड़ेगा फिर।
मी तर ॲग्री नाही आहे, कारण याच्यामध्ये आमचं खूप नुकसान झालेलं आहे आणि नुकसान म्हणजे होतच आहे. कारण आमचं कसं आहे, आम्ही सकाळी कमवल्यानंतर आम्ही संध्याकाळी आम्ही खातो आणि सरकारने हा जर नियम एवढा मोठा जर पाऊल उचललंय तर काही सोच समजूनच गेलं असेल, पण त्यांनी एका बाजूने विचार केला पण दुसऱ्या बाजूने आमचाही विचार त्यांनी करावा असं मला वाटतंय. कारण आमचे काही आम्ही कामं करू शकतो, आम्ही कामं करू ते हे गोष्ट पण बरोबर आहे, पण आमचे जे काही आहेत पिढी मागची जे वृद्ध झालेले आहेत त्यांचा पण त्यांनी विचार केलेला पाहिजे. आणि आम्ही काही अधीमधी जन्म झालेला नाही, कारण आमचा जन्म हा श्रीरामाच्या जन्मभूमीपासून झालेला आहे. आणि जेव्हा राम जन्मभूमी इथं कार्यक्रम झालाय तिथं आमच्या तृतीयपंथांना एवढा मोठा सत्कार दिलेला आहे, एवढा मान सन्मान दिलेला आहे, तेव्हा या मोदीजींनी त्यांना सपोर्ट केला आणि आता हे आमच्या लोकांना विरोध का करतात आणि एवढं मोठं पाऊल जर उचलतात ते पण ते आमच्यासाठी का? याच्यामुळे देशाची सुधारणा होऊ शकत नाही असं मला वाटतंय.
तुम्ही कुठेतरी पुण्याचे जे सीपी आहेत त्यांची भेट घेऊन त्यांना काही निवेदन वगैरे देणार आहात का की हा प्रस्ताव मागे घ्यावा वगैरे असं काही?
हा, त्यांनी जर प्रस्ताव जर नाही मागे घेतला तर आम्हाला थोडं म्हणजे काही ना काहीतरी थोडं पाऊल उचलावंच लागेल,
म्हणजे आंदोलन वगैरे काही भविष्यकाळात बघायला मिळायची शक्यता आहे?
होऊ शकतंय. कारण त्यांनी जर एवढा मोठा निर्णय घेतला तर आमच्या मागे पण आमची काही म्हणजे तृतीयपंथी आहेत, जे काही आमच्या मागे तृतीयपंथी आहेत त्यांचा पण आम्हाला विचार करावा लागेल. आम्ही कामधंदे करू शकू, आम्ही कष्ट करू शकतो, पण आमचे तृतीयपंथी जे वृद्ध झालेले आहेत त्यांचाही विचार केलेला पाहिजे. त्यांनी एका बाजूने त्यांचं मत मांडलंय पण दुसऱ्या बाजूने आमच्याही मतांचा त्यांनी विचार करायला हवा असं मला वाटतंय.
हमको भी लगता है हमने काम करना चाहिए, लेकिन हमको हमारे टाइप का काम नहीं मिलता है। हमको जो काम मिलता है वो लो कैटेगरी का मिलता है। वहाँ हमको लोग गंदी नज़र से देखते हैं, बुरे बुरे कमेंट्स पास करते हैं, हमको अश्लील बातें करते हैं। हमको नहीं लगता कि हम वैसा काम कर सकते हैं। जो भी गवर्नमेंट हमारे बारे में सोचे, अच्छा काम सोचे और हमारा अच्छा सोचे।
थोड्याच दिवसांपूर्वी पुणे पोलिसांकडनं एक अध्यादेश काढण्यात आला. सोबतच त्या अध्यादेशात असं देखील सांगण्यात आलं की जे तृतीयपंथी किंवा जी लहान मुलं सिग्नलवरती पैसे मागतात, बळजबरी करतात, अशा लोकांवरती कारवाई करण्यात येणार आहे. आणि याच विषयासंदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर एक समाजसेवक देखील जोडल्या गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी याबाबत सविस्तर संवाद साधू. काही एक अध्यादेश पास करण्यात आलाय पुणे पोलिसांकडनं, त्या बाबतीत काय सांगाल?
परवा जो अध्यादेश पास करण्यात आला आहे पोलिसांकडून, पुणे पोलिसांकडून, तर तो माझ्या मते तितकाच योग्य पण आहे, पण तितकाच अयोग्य पण म्हणता येणार त्याला. कारण योग्य अशा रीतीने की जे अगदी वयस्क आहेत, जे तृतीयपंथी अगदी वयस्क असतात, तर त्यांच्याकडे काही कामच नाहीये किंवा त्यांना कोणी कामासाठी ठेवतही नाही, तर त्यांचा रोजगार कसा चालणार, त्यांच्या गरजेच्या वस्तू त्या कशा मिळवणार, कशी त्यांच्या गरजा भागवणार, यासाठी त्यांच्याकडे एकच उपाय असतो, दारोदारी जाऊन पैसे मागणे. आणि जर दुसरं म्हणजे जर सरकारने यांना ठोस एक व्यवसाय किंवा काही काम करण्याच्या अशा संधी उपलब्ध करून दिल्या किंवा दर महिना इतका इतका रोजंदारी भत्ता म्हणा त्यांना जर दिला तर तो एक प्रश्न सुटू शकतो की जर त्यांना भत्ता मिळाला तर त्यांना मागायची गरजच पडणार नाही. आणि योग्य अशा रीतीने म्हणता येईल की काही लोकांच्या म्हणजे ते एक मागायला जसे एकटे येतात तसे त्यांच्या मागे पण भरपूर अनेक जण असतात, त्यांना पण त्यांचा उदरनिर्वाह करायचा असतो आणि त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नसतो की आपण पैसे मागू शकतो. पण एक नागरिक म्हणून सांगू शकते की आजकाल टोल नाक्यावर चौका चौकामध्ये अलका चौक घ्या तुम्ही, परत तो खेड शिवापूरचा टोल नाका घ्या, तिथे जेव्हा आपण टोल द्यायला गाडी थांबवतो तर ते किन्नर लोक येऊन जबरदस्तीने पैसे मागतात आणि म्हणजे जास्त करून स्त्रियांना नाही पण पुरुषांना तर ते मागतातच मागतात आणि ते त्यांना द्यावेच लागतात. तर असं जबरदस्तीने पैसे मागू नये असं मला तरी वाटतं की बाबा इच्छेने दिले तर ठीक आहे, पण जर सरकारने याच्यात पुढाकार घेऊन जर त्यांच्यासाठी काही केलं तर खूपच चांगलं होईल.
काही तसं बघायला गेलं तर तुम्ही बुधवार पेठेतल्या बऱ्याचशा अशा लोकांना, तृतीयपंथी लोकांबरोबर तुम्ही काम करतात, सोबतच त्यांच्या समस्या देखील जाणून घेतात. त्यांच्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला, काय बेसिक समस्या आहेत?
समस्या त्यांच्या सगळ्यात मोठी त्यांची समस्या आहे की त्यांना आधार कार्ड अलग करून देत नाही. कारण त्यांना जेव्हा ते आमच्याकडे समस्या घेऊन येतात, आधार कार्ड आम्हाला दिदी नाहीये, आम्हाला असं प्रत्येक ठिकाणी अडवलं जातं, आम्हाला काम करायची इच्छा आहे पण आम्ही काम करू शकत नाही. पण आता बरंचसं थोडंसं भाग पुढे गेलेला आहे. आता त्यांचे आधार कार्ड पण आपण काढून देतो आणि त्यांना बऱ्याचशा अशा शिक्षित महिला आहेत, तृतीयपंथी आहेत की त्या आता शिक्षण घेऊन कुठल्या ना कुठल्या व्यवसायात आहेत. पण ज्या काही व्यवसाय करत नाही, ज्यांच्याकडे काही साधनच नाहीये उत्पन्नाचं, त्यांच्यासाठी पण आपण छोटे मोठे उद्योगधंदे किंवा काही कुठेतरी हेल्पर म्हणून आपण त्यांना जॉब शोधत असतो, कुठल्या आपण संस्थेत त्यांना लावतो किंवा काही काही किन्नर लोक असे पण आहेत की त्यांच्या स्वतःच्या संस्था आहेत की त्यांची स्वतःची कम्युनिटी त्याला जोडली गेलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांचा उदरनिर्वाह होतो.
तृतीयपंथींशी संवाद साधला. त्यांनी सोबतच असं देखील सांगितलं की हा अध्यादेश पुणे पोलिसांनी काढलाय, पण जर का हा अशाच प्रकारे चालू राहिला तर मग कुठेतरी सेक्स वर्ककडं किन्नर लोक जास्त वळू शकतात. तर मग काय वाटतं, ह्याच्या संसर्गजन्य मोठ्या प्रमाणात वाढू शकतात, काय वाटतं, कसा इम्पॅक्ट होईल याचा?
तसं बघितलं तर खरंच आहे, कारण जर सरकारने असा कायदा आणला, पुणे पोलिसांनी असा कायदा आणला आणि हा जर असा चालू राहिला तर ते लोकांचा उदरनिर्वाह तर बंद पडेलच आणि दुसरा उदरनिर्वाह करण्यासाठी ते लोक त्याच दिशेकडे वळतील, कारण त्यातल्या अशा बऱ्याचशांचा हा व्यवसायच आहे आणि सगळीच त्याकडे वळतील. मग
काही शेवटचा प्रश्न, तुम्ही या सर्व गोष्टींसाठी काही मागणी करणार आहात का सरकारकडे किंवा असं काही आहे का?
हो, नक्कीच आपल्याला तशी जर संधी मिळाली तर सरकारकडे तर एक पहिली एक मागणी राहील, कारण ती जी तृतीयपंथी मंडळी असतात त्या आम्हाला दरवेळेस असं सांगत असतात, म्हणजे त्यांच्या आम्ही समस्या जेव्हा जाणून घेतो तेव्हा त्या आम्हाला सांगतात की दीदी थोडंसं जरी आम्हाला काही मिळालं सहकार्य किंवा सरकारकडून भत्ता म्हणा किंवा सरकारकडून काही आम्हाला काम करण्यासाठी उपलब्ध असं साधन मिळालं तर आम्हाला आमचा उदरनिर्वाह करायला सोपं पडेल. तर मी एकच सरकारकडे मागणं करीन की तृतीय पंथांकडे सरकारने जरा लक्ष द्यावं. एकतर त्यांना मोजका असा महिनाभर पुरेल असा एक भत्ता, एक किंमत अशी रोख की त्यांचा खर्च, त्यांचा साड्यांचा खर्च, त्यांचा मेकअपचा खर्च, त्यांचं खाणं पिणं इतकं निभावेल इतकं त्यांना खर्च दिला पाहिजे दर महिना. आणि त्यांना काही छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी उपलब्ध असं वित्त साधन काही आपण म्हणू शकतो किंवा जागा वगैरे काय तसं त्यांना आपण मिळवून दिलं पाहिजे. आणि सरकारला तर नक्कीच मागणी माझं.
तर मग जसं की आपण आता बघितलं, आपल्याबरोबर आता एक ताई जोडल्या गेल्या होत्या ज्या स्वतः एक समाजसेवक आहेत आणि सोबतच त्यांची मागणी अशी आहे की सरकारने एक प्रकारचं त्यांना साधन दिलं पाहिजे तृतीयपंथींना, किंवा मग त्यांना एक असं काहीतरी व्यवसाय उघडून दिला पाहिजे त्याच्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह होईल.